सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
संगीतमय वातावरणात ज्यांचा प्रवेश या व्यासपीठावरती आपल्याला पाहायला मिळाला ते आदरणीय अमितजी ठाकरे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय. या स्पर्धेच्या माध्यमातून तमाम कर्जतकर, तमाम रायगडकरांच्या वतीने मात्र या मंचावरती आपलं
मनसे रायगड चषक.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना रायगड जिल्हाध्यक्ष चषक आपण अनुभवत आहे. आणि खऱ्या अर्थाने आपण पाहतोय ज्यांनी अमितजी ठाकरे साहेबांच्या मंचाच्या ठिकाणी आगमन झालं, एक नवचैतन्य. आपण जाऊया या उद्घाटनीय सोहळ्याकडे. ज्या लाडक्या नेतृत्वाची आपण या ठिकाणी वाट पाहिली ते लाडकं नेतृत्व आदरणीय अमितजी ठाकरे साहेब या मंचावरती दाखल झालेत. मी विनंती करेन या स्पर्धेचे सर्वे सर्वा ज्यांच्या एकदा विनंती करेल अमित साहेबांना की आपल्या शुभ हस्ते आपण छत्रपतींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करायचं आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर महापराक्रमी रणधुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
आणि या रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय जितूभाई पाटील साहेबांची स्पर्धा. दरवर्षी या स्पर्धेची आतुरतेने प्रत्येक जण वाट पाहत असतो. हा क्रीडा सोहळा आणि या क्रीडा सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहे. स्पर्धेचे शिल्पकार, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांना विनंती की आपण थोडे दूर उभे राहा, जेणेकरून हे सर्व दृश्य आपण चित्रीकरण व्यवस्थित अलविदा केला तेव्हा या खेळपट्टीला नमन केलं, कारण या खेळपट्टीने बरंच काही दिलंय. हेच हीच खेळपट्टी खेळाडूंना ओळख देते. याच खेळपट्टीवरती अनेक क्रिकेटवीर घडतात. त्याच खेळपट्टीचं पूजन पदाधिकाऱ्यांच्या शुभ हस्ते सन्माननीय अमितजी ठाकरे साहेबांच्या उपस्थितीत मात्र ते संपन्न होत आहे. आदरणीय राज साहेबांचे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, महाराष्ट्राची भौतिक आणि सांस्कृतिक प्रगती हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं खरं उद्दिष्ट आहे. प्रत्येक राज्यांना ती संधी मिळावी, अर्थात केंद्रातील सरकारांनी कुठेतरी केंद्राची भूमिका घ्यावी, यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेहमी प्रयत्नशील असते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची प्रमुख विचारधारा अर्थातच विचार महाराष्ट्र धर्माचा आणि निर्धार हिंदवी स्वराज्य असा हा पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्माननीय राजसाहेब ठाकरे साहेबांचा.
या ठिकाणी आपण पाहतोय या मैदानाच्या मध्ये
जितूभाई सुनील पाटील साहेबांनी अमित सागर मैदानात अगदी म्हणजे साहेब कसे परखड आहेत, अगदी सरळ असाच फटका होता शांती.
नमस्कार, बीजी चोवीस तासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहू शकता, आता आपण कर्जत तालुक्यातील आषाणे येथे आहोत आणि आषाणे येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त क्रिकेटचे सामने आयोजित केलेले आणि आपल्यासोबत जिल्हा अध्यक्ष अ, पाटील साहेब आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया.
महाराष्ट्र निर्माण.
भाई, नेमकं काय सांगाल, आपण तीन दिवसाचं हे क्रिकेटचे सामने आयोजित केलेले वर्धापन दिनानिमित्त, कसे आपल्या नियोजन असणार आहे आणि किती क्रिकेटपटू येणार आहे आणि कोण कोण दिग्गज नेते येणार आहेत, काय सांगाल नेमकं?
खरं तर दरवर्षी महाराष्ट्र सेना रायगड चषक आम्ही भरवत असतो. पक्ष स्थापन झाल्यापासून आम्ही डेला स्पर्धा भरवतो, परंतु हे तिसरं पर्व आहे की आम्ही जे नाईट स्पर्धा घेतो आहे. परंतु आम्ही ही स्पर्धा घेत असताना सामाजिक भान देखील ठेवत असतो. प्रत्येक वर्षी आम्ही कधी आदिवासी शाळांना संगणक वाटप, कधी गरजू लोकांना शैक्षणिक साहित्य वाटप. आज देखील आम्ही महाराष्ट्र सेनेचा जो वर्धापन दिन आहे नऊ तारखेला, त्यानिमित्त ही स्पर्धा घेतलेली असून आम्ही अपंग व्यक्तींना, गरजू व्यक्तींना देखील आपण व्हीलचेअर आणलेले आहेत आणि त्या देखील वाटप करणार आहोत. खरं तर या कार्यक्रमाचं उद्घाटन महाराष्ट्राचं युवा नेतृत्व, सर्वांचे लाडके सन्माननीय अमित साहेब ठाकरे हे करणार आहेत. यापेक्षा जास्त आनंद काय असू शकतो? आणि आम्हा सर्व महाराष्ट्र सैनिकांना, पदाधिकाऱ्यांना हे जे आयोजन केलेलं आहे, भव्य आयोजन केलेलं आहे, याचा अमित साहेबांच्या हस्ते उद्घाटन होणं हेच खूप मोठं कार्य माझं झालं, हेच मी धन्य मानतो. आणि असंख्य क्रिकेटपटूंना असं वाटतं की मनसेचं रायगड चषक स्पर्धा ही आम्ही खेळली पाहिजे, कारण या स्पर्धेचं महत्त्व खरं तर आम्ही आत्ता पण पाहिलं असेल की बाहेर देखील आता ऑप्शन पद्धतीने खेळाडूंना घेतलं जातं. टेनिस क्रिकेटचे जे आता चालू आहे, जसं I P एलचं चालू आहे तसं टेनिस क्रिकेटची देखील लीग स्टो स्टार्ट झालेली आहे. बरेचसे आपल्या स्पर्धेमध्ये खेळलेले खेळाडू यांना देखील सिलेक्शन केलं गेलेलं आहे, ज्या आता टेनिस क्रिकेटची जी लीग होती त्याच्यामध्ये. तर क्रिकेट खेळाडूंना एक चांगली संजीवनी आणि एक चांगला प्लॅटफॉर्म आणि हे भव्यदिव्य आयोजनाची स्तुती मी करण्यापेक्षा यूट्यूबचे व्ह्युअर्स असतात, प्रेक्षक असतात, माझे सहकारी असतात, हे सगळं प्रत्यक्ष आल्यानंतरच पाहायला मिळतं.
तर हे होते आपल्यासोबत जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष जितेंद्रभाई पाटील. त्यांनी कशा पद्धतीत आयोजन केलेले ते त्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रेक्षकांपर्यंत म्हणा किंवा लोकांपर्यंत म्हणा पोचवलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्यासोबत खास करून कार्यकर्ते, डॅशिंग लीडर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनंही जाणून घेऊया. <clears throat> भाई, काय सांगाल नेमकं कसं आज आपण कार्यक्रमाला आला तिथे आणि कसं आयोजन केलेलं आहे जितेंद्रभाई पाटलांनी, काय सांगाल नेमकं आयोजन आपल्याला कशा पद्धतीने आवडलेलं आहे आणि प्रोग्रामची दिशा कशी असणार, काय सांगाल?
आमचे जिल्हाध्यक्ष साहेबांनी हे ज्या नाईट स्पर्धा इकडे भरवलेल्या आहेत, ते मागच्या वर्षापास म्हणजे मागच्या वर्षी जे ज्या प्रकारे इकडे आयोजन केलेलं त्यापेक्षा एकदम चांगलं यावेळी केलेलं आहे. L E D L E D lights वगैरे आणि तुम्ही पाहताय का इकडे कर्जतकरांसाठी तर जिल्हाध्यक्ष साहेब इकडे दरवेळी मॅच ठेवतात, पण जिल्हाध्यक्ष साहेबांना आमची विनंती पण राहील का पुढच्या वेळी थोडं आम आमचं खालापूरमध्ये पण एकदा तिकडे क्रिकेट मॅच ठेवलीत तर आमच्यासाठी थोडं चांगलं राहील, कारण का दरवेळी कर्जतमध्ये आपले जिल्हाध्यक्ष साहेब भरवतात, तर त्यांना एक आमच्याकडनं निवेदनसुद्धा आम्ही केलं का खालापूरमध्ये पण आमच्या ग्राउंडवरती तिकडे पुढच्या वेळी भरवा असे मॅचेस. आणि ह्या मॅचेस एकदम राजूदादा पाटील आपले जे आमदार आहेत त्यांच्या नियो त्यांचं जे नियोजन तिकडे क्रिकेटचं असतं, त्यानंतर त्यानंतरचा जो दु दुसरा नंबर लागतो क्रिकेटच्या नियोजनाचा ते आपल्या जितेंद्र पाटील साहेबांचाच लागतो, का त्यांनी एवढं चांगलं नियोजन इकडे केलेलं आहे.
तर हे होते आपल्यासोबत कार्यकर्ते आणि त्यांनी संवाद साधलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्यासोबत दुसरे भाई आहेत, तालुका अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. भाई, नेमकं काय सांगाल, कसं कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि तीन दिवसाचा हा कार्यक्रम भव्य दिव्य तालुक्यात नव्हे तर पूर्ण जिल्ह्यात हा दिसणार आहे, आणि काय सांगाल नेमकं कसं नियोजन केलेलं आहे?
नमस्कार. इथलं आज ज्या जिल्हाध्यक्षांनी जितेंद्रभाई पाटील यांनी ज्या मॅचेस ठेवलेल्या आहेत त्याचं नियोजन बघता सगळ्यांनाच कळलेलं आहे की एखादं काम करण्याची त्यांची जी हे आहे, जे प्रोजेक्शन आहे ते प्रोजेक्शन त्यांच्या जो एक सिस्टमॅटिकपणा असतो तो सिस्टमॅटिकपणा, या ग्राउंडचं नियोजन, पुन्हा तुम्ही स्टेजचं नियोजन बघा, या सगळ्या गोष्टीतून त्यांची काम करण्याची एक वृत्ती आपल्याला कळून येते की प्रत्येक काम नियोजनबद्धरित्या ते करतात आणि त्याच्यामुळे त्यांना त्या प्रत्येक कामात त्यांचा विजय हा असतोच. तसंच ह्या हा नुसता खेळ नसून ह्या ज्या मॅचेस ते दरवेळी मॅचेसचं आयोजन करतात, हा खेळ म्हणून न बघता याच्यातून आपल्या ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहन, पुन्हा याच्या याच्यातून एक समाजसेवेचा मेसेज हा आपल्या गावागावांमध्ये पोचायला लागतो. एक खिळीमाळी खिळीमिळीचं वातावरण तयार होणं हे सुद्धा गरजेचं असतं. ते ह्या मॅच मॅचमधून ते हे वेगवेगळे मेसेज समाजापर्यंत पोचवत असतात. आता त्यांनी त्यांच्या सांगण्याप्रमाणे ते व्हीलचेअरचं त्यांनी जी अरेंजमेंट केलेली आहे की समाजात जो एक एक घटक असा आहे की त्याला खरंच मदतीची गरज असते आणि हा विचार पण प्रत्येकाच्या मनात येणं फार गरजेचं असतं. तो विचार त्यांच्या मनात येऊन त्यांनी तो विचार पूर्णत्वास कसा न्यायचा याच्यावर नियोजन करून त्या अपंग मुलांना आज खेळे खेळाच्या माध्यमातून जी सुदृढ मुलं आहेत ती खेळत आहेत, पण त्याच माध्यमातून अपंग मुलांनासुद्धा तिथे त्यांना चालण्याची जी संधी ते उपलब्ध करून देणार आहेत, मला वाटतं हा त्यांचा खूप मोठा असा प्रयत्न आहे आणि खूप चांगला त्यांनी हा विषय हाताळलेला आहे. त्यासाठी पहिल्यांदा मी त्यांचं अभिनंदन करतो आणि असंच नियोजन त्यांच्याकडून दरवेळी होत जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
तर हे होते भाई आणि यांनी सांगितलेले कशा पद्धतीत जितेंद्रभाई यांनी कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि खूप काही लोकांना, मुलांना संधी दिलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्यासोबत दुसरे कार्यकर्ते, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. भाई, काय सांगाल नेमकं आज आपण या कार्यक्रमाला आलेत आणि कशा पद्धतीत हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, कुठल्या कुठल्या लोकांसाठी प्रवेश असणार आहे, कोण कोण दिग्गज नेते नेते येणार आहेत, काय सांगाल नेमकं?
सर्वप्रथम हा नऊ मार्च आमचा पक्षाचा वर्धापन दिन असतो आणि त्या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना मी शुभेच्छा देईन. आणि सन्माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वाखालील जसं रा तन्नाजी बोलले की राजूदादाचा तिकडं मोठ्या प्रमाणात आहे नियोजन होतं, तसंच दुसऱ्या नंबरला जर नियोजन बघितलं आपण तर हे ज रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्य रेल्वे कामगार सेनेचे अध्यक्ष जितेंद्रभाई पाटील याही जो नियोजन केला आहे, आता तुम्ही बघाल की हा जो रा रात्रीचा नियोजन आहे, प्रत्येक ठिकाणी ऊर्जा, लाईट आणि हा स्टेजचा एकदम खूप सुंदर नियोजन आहे. म्हणजे पक्ष पूर्ण जिल्ह्यामध्ये उभारताना दिसत आहे आम्हाला आणि पक्षातील आमचे जे नेते आहेत सर्व नेते या ठिकाणी उपस्थित लाव लावणारच आणि त्यांचं जे एक सा सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांच्याशी जो एक संबंध आणि काम करण्याचे जे एक नेतृत्व आहे त्या संब संबंधित त्यांचा चांगलं संबंध आहेत आणि लोकांना आवडेल. आता तुम्ही बघाल व्हीलचेअर, सायकल किंवा बाईक अशा विविध लोकांना ते नेहमी सहकार्य करत असतात. मागच्या वेळेला तेही कोरोनाच्या काळातसुद्धा चिपळूण आपले इकडे महाडला जे अपघात वगैरे पाणी बहाड आली होती तिकडे देखील मोठ्या प्रमाणात गाड्या भरून त्याही सहकार्य केलं. तर एक पक्षाच्या वतीने मोठा जर दानशूर अशी व्यक्ती असेल तर जितेंद्रभाई पाटील आहेत आणि खूप सुंदर नियोजन आहे. आणि आता सन्माननीय श्री अमितसाहेब ठाकरे यांचा या ठिकाणी उपस्थिती होणार आहे, त्यासाठी आम्ही स्वागत उत्सवाची सगळे मेहनत घेत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर हे होते कार्यकर्ते आणि त्यांनी सांगितलेले कशा पद्धती. त्याचप्रमाणे आपल्यासोबत आता दुसरे भाई आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. भाई, काय सांगाल, हा तीन दिवसाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र नव नवनिर्माण सेनेनी, कशा पद्धतीत तीन दिवसाचा हा प्रोग्राम राहणार आहे आणि कशा पद्धतीत क्रिकेट प- पट्टू याचा लाभ घेणार आहे, काय सांगाल?
कर्जतमध्ये प्रथमच हा कार्यक्रम तिसरा वर्ष आहे हा, पण खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम होतो. कर्जतमध्ये तर पहिल्यांदा मनसेच कार्यक्रम करते हा, अजून तरी याच्या व्यतिरिक्त कार्यक्रम झालेला नाही क्रिकेटचा. आणि मनसेचा म जिल्हाध्यक्ष आहेत, खूप चांगले आहेत. आज प्रकारे सगळ्यांना मदत करतात, सगळ्यात सहकार्य असतो.
तर हे होते दिग्गज कार्यकर्ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आणि कशा पद्धतीत आता थोड्याच वेळात अ, अमित सरांचंही आगमन होणार आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी पूर्णपणे अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते सज्ज झालेले आहेत आणि हा वर्धापन दिनानिमित्त तीन दिवसाचा क्रिकेट सामन्यांचा आयोजन करण्यात आलेलं आहे. जास्तीत जास्त क्रिकेटपटूंनी ह्या अ, प्रोग्रॅमचा लाभ घ्यावा. माझ्यासोबत कॅमेरामनसह मी बाळू गुरव, बीजी चोवीस तास, कर्जत, रायगड.